नमो बुद्धाय जय भीम मित्र हो वर्षावास भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म वाचनामध्ये आपण पहिला खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील पाचव्या भागातील बुद्ध आणि त्यांची पूर्वकालीन यामधील एक बुद्ध आणि वैदिक ऋषी दोन तत्ववेता कपिल इथपर्यंत आपण बघितले आहे त्याचप्रमाणे वर्षावास दिवस पंधरावा भगवान बुद्धाने त्यांचा धम्म यामधील पहिल्या खंडातील पाचवा भाग बुद्ध आणि त्यांचे पूर्वकालीन यामधील तीन ब्राह्मणे आणि चार उपनिषदे आणि त्यांची शिकवण याचे आपण वाचन श्रवण आणि मनन करणार आहोत भगवान बुद्धाने त्यांचा धम्म पहिला खंड सिद्धार्थ गौतम बौद्धिसत्व बुद्ध कसे झाले यामधील भाग पाचवा बुद्ध आणि त्यांचे पूर्वकालीन यामधील तीन ब्राह्मणे वेदानंतरचे धार्मिक ग्रंथ ब्राह्मणे या नावाने ओळखले जातात दोहनाही पवित्र ग्रंथ मानले जात होते वस्तुत ब्राह्मणे हा वेदांचाच एक भाग होय दोन्ही ग्रंथ सारख्याच महत्वाचे मानले जात असून त्यांना श्रुती या नावाने संबोधितात ब्राह्मण तत्त्वज्ञान हे चार सिद्धांतावर आधारलेले आहे पहिला सिद्धांत असा की वेद हे केवळ पवित्र आहेत असे नसून ते अचूक आहेत आणि त्याचा अधिकार वादादित आहे ब्राह्मण तत्वज्ञानाचा दुसरा सिद्धांत असा की योग्य ते वैदिक यज्ञ केले धार्मिक विधी आणि समारंभ पार पाडले आणि ब्राह्मणांना दक्षिणा दिली तरच आत्म्याला मुक्ती मिळते म्हणजे जन्म मरण्याच्या फेऱ्यातून सुटका होते वेदात सांगितलेले आदर्श धर्माचीच कल्पना ब्राह्मणापाशी होती असे नव्हे तर आदर्श समाजाविषयी त्यांची एक कल्पना होती या आदर्श समाज रचनेला त्याने चातुर्यवर्ण असे नाव दिले चातुर्न्यवर्णाची कल्पना वेदात सांगितलेली आहे आणि ज्या अर्थी वेदे खलनातील व वादातील आहेत त्या अर्थी समाज रचनेची चातुर्वर्ण पद्धती सुद्धा बंधनकारक आणि आहे ही समाज पद्धती काही विशिष्ट नियमावर आधारलेली होती पहिला नियम असा की समाज चार वर्णात विभागला जावा एक ब्राह्मण दोन क्षत्रिय तीन वैश्य आणि चार शूद्र दुसऱ्या नियमासाठी या वर्णात सामाजिक क्षमता असू शकत नाही वर्गवार विषमतेच्या नियमाने ते परस्पराशी बांधले गेले पाहिजे जा। सर्वांच्यावर ब्राह्मण असले पाहिजे ब्राह्मणाच्या खालोखाल पण वैश्याच्यावर क्षत्रिय क्षत्रियाच्या खालोखाल परंतु पर शुद्राच्यावर वैश्य आणि शूद्र हे सर्वांच्या खाली असले पाहिजे हक्क आणि अधिकार याच्या बाबतीत या चार वर्णात समानता असू शकत नव्हती हक्क व अधिकाऱ्याचा प्रश्न वर्गवार विषमतेच्या नियमावर आधारलेला होता ब्राह्मणाला त्याच्या इच्छेप्रमाणे हवे असतील ते सर्व हक्क आणि अधिकार असत पण ब्राह्मणांना जे हक्क व अधिकार मिळत ते क्षत्रियाला मिळत नसत त्याला वैशापेक्षा जास्त हक्क व अधिकार मिळत वैशाला शुद्रापेक्षा अधिक हक्क व अधिकार मिळत असत पण क्षत्रियाला मिळणारे हक्क व अधिकार त्याला मिळत नसत आणि शूद्राला तर अधिकार नव्हतेच पण खास हक्क तर मुळीच नव्हते तीन वरिष्ठ वर्गांना न दुखावता जगणे एवढाच त्याला हक्क होता चातुर्वाण्याचा तिसरा नियम व्यवसायाच्या विभागणी संबंधी होता अध्ययन अध्यापन आणि धार्मिक विधी करणे हा ब्राह्मणांचा व्यवसाय होता क्षत्रियांचा व्यवसाय लढाई करणे हा होता व्यापार हा वैश्यावर सोपवण्यात आला होता आणि तीन वर्गाची सेवा करणे हा शुद्रांचा व्यवसाय होता निरनिराळ्या वर्गांना दिलेले व्यवसाय हे खास त्या त्या, -त्या वर्गासाठी होते दुसऱ्याला शिरता येत नव्हते चातुर्व चौथा नियम शिक्षणाच्या हक्कासंबंधी होता चातुर्वर् पद्धतीने शिक्षणाचा हक्क ब्राह्मण क्षत्रिय वैश्य या पहिल्या तीन वर्गांनाच दिला होता शूद्रांना शिक्षणाचा हक्क नाकारण्यात आला नव्हता तर ब्राह्मण क्षत्रिय आणि वैश्य या वर्णातील स्त्रियांना देखील तो नाकारण्यात आला आणखी एक पाचवा नियम होता या नियमानुसार माणसाचे आयुष्य चार आश्रमात किंवा टप्प्यात विभागले गेले होते पहिल्या आश्रमाला ब्रह्मचर्य म्हणून दुसऱ्याचे नाव गृहाश्रम असे होते तिसऱ्याला वानप्रस्थ आणि चौथ्याला संन्यास अशी नावे होती पहिल्या आश्रमाचे उद्दिष्ट अध्ययन व शिक्षण हे होते दुसऱ्याचे उद्दिष्ट वैवाहिक जीवन जगणे हे होते तिसऱ्याचे उद्दिष्ट वैराग्य जीवनाची म्हणजे गृहत्याग न करता कौटुंबिक बंध तोडून टाकणाऱ्या जीवनाची ओळख करून देणे हे होते चौथ्या आश्रमाचे उद्दिष्ट माणसाला ईश्वराचा शोध घेण्यास व त्याच्यात विलीन होण्यास समर्थ करणे हे होते या आश्रमाचे फायदे फक्त तीन वरिष्ठ वर्गाच्या पुरुषांनाच घेता येतो पहिला आश्रम शूद्र व स्त्रिया यांच्यासाठी नव्हता त्याचप्रमाणे चौथाही आश्रम शूद्र व स्त्रियांना वर्ज्य होता चातुर्वर्ण नावाची अशी दिव्य आदर्श समाजरचना तिला चातुर्वर्ण्य असे नाव देण्यात आले होते ब्राह्मणांनी नियमाला आदर्शाचे स्वरूप दिले आणि कुठल्याही पळवाटा किंवा उणिवा न ठेवता तो आदर्श प्रत्यक्षात उतरविला ब्राह्मण तत्वज्ञानातील चौदा सिद्धांत कर्मवाद होय आत्म्याच्या जन्म मरण्याच्या फेऱ्याच्या सिद्धांताचा तो एक भाग होता ब्राह्मणाचे कर्मवादाचे तत्वज्ञान हे पुनर्जन्म घेऊन जेव्हा आत्मा नव्या देहात प्रवेश करतो तेव्हा तो कुठे ते जातो या प्रश्नाला दिलेले उत्तर होय ज्यावर ब्राह्मणी तत्वज्ञानाचे उत्तर असे की आत्मा कुठे जातो हे माणसाच्या पूर्वजन्मातील कृत्यावर अवलंबून आहे दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे त्याच्या कर्मावर अवलंबून असते ब्राह्मणी तत्वज्ञानातील पहिल्या सिद्धांताला बुद्धाचा तीव्र विरोध होता वेदे स्कलनातील आहे व त्याचा अधिकार वादातील आहे हे त्यांचे म्हणणे भगवान बुद्धाने ना कबूल केले त्यांच्या मते निर्दोष व वादातील असे काहीही नाही कोणत्याही गोष्टीची फेरतपासणी आणि फेरविचार करण्यास प्रत्यवाय नसावा माणसाला सत्य यथार्थ सत्य समजले पाहिजे भगवान बुद्धाच्या मते विचार स्वातंत्र्य सर्वात महत्वाचे व आवश्यक बाब होती आणि सत्य शोधून काढण्याचा विचार स्वातंत्र्य हा एकमेव मार्ग आहे अशी त्यांची खात्री होती वेद अपुरुषी आहे असे मानणे याचा अर्थ विचार स्वातंत्र्याला संपूर्ण नकार देणे असा होय वेद अपुरुषी आहे असे मानणे याचा अर्थ विचार स्वातंत्र्याला संपूर्ण नकार देणे असा होय या कारणास्तव ब्राह्मणी तत्वज्ञानाचा का सिद्धांत भगवान बुद्धांना दोषारे वाटला ब्राह्मणी तत्वज्ञानातील दुसऱ्या सिद्धांतालाही त्याचा तितकाच विरोध होता यज्ञामध्ये काही तथ्य असल्याचे त्यांना मान्य होते परंतु खरा यज्ञ आणि खोटा यज्ञ यात त्यांनी भेद केला दुसऱ्याच्या हितासाठी स्वहिताचा त्याग करणे हा खरा यज्ञ होय असे त्यांनी मानले वैयक्तिक स्वार्थासाठी देवाला प्रसन्न करण्यासाठी एखाद्या पशुचा बळी देणे हा त्यांच्या मते खोटा यज्ञ होय ब्राह्मणाचे यज्ञ हे योदा देवाला संतुष्ट करण्यासाठी पशूचे बळी देऊन केलेले यज्ञ असतात अशा यज्ञाचा खोटे यज्ञ म्हणून त्यांनी धिक्कार केला आत्म्याच्या मुक्तीसाठी जरी असे यज्ञ केले गेले तरीही त्यांना ते मान्य नव्हते हो असलेले लोक ब्राह्मणाचा उपहास करून पशुचा बळी देऊन जर एखाद्याला स्वर्ग प्राप्ती होत असेल तर मग त्याने स्वतःच्या बापाचाच बळी का देऊ नये स्वर्गात जाण्याचा तो अधिक जलद मार्ग ठरेल भगवान बुद्ध या विचाराशी अंतकरणपूर्वक सहमत होते सिद्धांत भगवान बुद्धांना जितका तिरस्करणीय वाटत होता तितका सिद्धांत त्यांना नापसंत होता चातुर्यवर्णाच्या नावाने ब्राह्मण धर्माने केलेली समाजरचना त्यांना नैसर्गिक समाजरचना वाटली नाही वर्ग वर्गरचना सक्तीची आणि जुळमी होती विशिष्ट वर्गाच्या मतलबानुसार तयार केलेली अशी ती समाज रचना होती मोकळा आणि स्वतंत्र समाज त्यांना पसंत होता ब्राह्मणाची वर्ण पद्धती ही कधीही न बदलणारी कायम स्वरूपाची अशी समाज रचना होती एकदा ब्राह्मण झाला की तो कायमचा ब्राह्मण एकदा क्षत्रिय झाला की तो कायमचा क्षत्रिय एकदा वैश्य झाला की तो कायमचा वैश्य आणि शूद्र तो कायमचा शूद्र ही समाज रचना व्यक्तीच्या जन्मावरून प्राप्त झालेल्या दर्जावर आधारलेली होती या व्यवस्थेत माणसाचा दुर्गुण कितीही भयंकर असला तरी त्यामुळे त्याचा दर्जा कमी होत नसेल आणि त्याचा सद्गुण कितीही मोठा असला तरी त्याचा जर चो दुणी चो दुणी। या जा उंचण्याच्या दृष्टीने त्या सद्गुणाला काहीही किंमत नसेल योग्यता आणि प्रगती यांना या समाज रचनेत स्थान नव्हते विषमता प्रत्येक समाजात असते पण ब्राह्मणी धर्मात तिचे स्वरूप अगदी निराळे होते ब्राह्मणांनी सांगितलेली विषमता हे त्या समाजाचे अधिकृत तत्व होते समाजावर वाढलेले ते केवळ बांडगुळ नव्हते ब्राह्मणी धर्माचा समतेवर विश्वास नव्हता वस्तुत समतेला त्याचा विरोध होता ब्राह्मणी धर्माचे केवळ विषांतेचे समाधान झाले नाही वर्गवार विषमता हे त्याचे सार होते समाजात सुसंवाद निर्माण करण्याचे तर दूर राहू पण वर्गवार विषमतेने समाजात चढत्या प्रमाणात द्वेष आणि उतरत्या प्रमाणात तिरस्कार निर्माण केला असून ते अखंड कलहाचे कारण होईल असे वृद्धाला वाटले चार वर्णाचे व्यवसाय देखील केल निश्चित केले गेले होते व्यवसायाची निवड करण्याचे स्वातंत्र्य कोणाला नव्हते शिवाय हे व्यवसाय काम करण्याची कुशलता यावर निश्चित करण्यात आले नव्हते तर ते जन्मावरून निश्चित केले गेले होते, के होते। चातुर्णवर्णाच्या नियमाचे काळजीपूर्वक निरीक्षण केल्यावर भगवान बुद्ध अशा निष्कर्षाला येऊन पोचले की ब्राह्मणी धर्माने ज्या तात्विक पायावर समाज रचना उभारली तो पाया जरी स्वार्थी नसला तरी तो चुकीचा खास होता त्यांना हे स्पष्ट दिसले की चातुर्णवर्णाने सर्वांच्या हितसंबंधाकडे तर लक्ष दिलेच नाही आणि सर्वांच्या कल्याणाचा पुरस्कार तर मुळीच केलाच नाही तर खरोखर मूळभोर लोकांच्या हितासाठी बहुसंख्य लोकांना राबविण्यासाठी चतुर्ना भरण्याची योजना जाणून बुजून करण्यात आली होती या योजनेनुसार स्वतःला मानवश्रेष्ठ म्हणून घेणाऱ्या वर्गाची सेवा करणे माणसाला भाग पाडण्यात आले दुर्बलांना दडपण्यासाठी व पिळवण्यासाठी आणि त्यांना पूर्णपणे दास्यात ठेवण्यासाठी ही योजना करण्यात आली होती बंडाची प्रवृत्ती पूर्णपणे मारून टाकण्यासाठीच ब्राह्मणांनी कर्मवाद तयार केला होता असे बुद्धाचे मत होते मनुष्याच्या दुःखाला त्याच्या स्वतःशिवाय दुसरा कोणीही जबाबदार नव्हता दुःखाची स्थिती तो बंड करून बदलू शकत नव्हता कारण पूर्वजन्मातील कर्मामुळेच या जन्मातील त्याची दुःखी अवस्था ठरवण्यात आली होती ब्राह्मण तत्वज्ञानाने ज्याची मानसकी पार नष्ट करून टाकली होती त्या शूद्र आणि स्त्रिया या दोन वर्गांना या समाज व्यवस्थेविरुद्ध बंड करण्याचे सामर्थ्य नव्हते विद्यार्थ्यांचा हक्क त्यांना नाकारण्यात आला होता याचा परिणाम असा झाला की त्यांच्यावर लादलेल्या अज्ञानामुळे आपली अशीहीन अवस्था का झाली हे त्यांना कळत नव्हते ब्राह्मणी धर्माने त्यांचे जीवन अर्धशून्य करून टाकले होते हे त्यांना समजले नव्हते या ब्राह्मणी तत्वज्ञानाविरुद्ध बंड करण्याऐवजी ते त्याचे भक्त बनले व त्याचा ते पुरस्कार करू लागले शस्त्र धारण करणे हा आपले मानवी स्वातंत्र्य मिळवण्याचा शेवटचा उपाय आहे परंतु शूद्रांना शस्त्र करण्याचा हक्क नाकारण्यात आला होता ब्राह्मणी धर्माच्या वर्चस्वाखाली स्वार्थी ब्राह्मण सामर्थ्यवान व वा भयंकर क्षेत्रिय हो, आणि यांच्या हो, कष्टाने बळी म्हणून असे करून ठेवण्यात आले होते अशा या समाजरचनेत बदल घडविणे शक्य होते काय ही समाज व्यवस्था ईश्वरप्रेन समजली जात असल्यामुळे ती बदलता येणे शक्य नाही हे वृद्धाला माहीत होते ती फक्त नष्ट करून टाकणे शक्य होते या कारणासाठी खऱ्या जीवन मार्गाला विरोधी म्हणून ब्राह्मणी तत्वज्ञान बुद्धांनी अमान्य केले च्या उपनिषदे आणि त्यांची शिकवण उपनिषदे हे वाङ्मयातील वेगळ्या प्रकारचे ग्रंथ उपनिषदे वेदांचा भाग नव्हे कोणताही धार्मिक कायदा यात सांगितलेला नाही असे असूनही उपनिषदे हा धार्मिक वाङ्मयाचाच एक भाग झाला उपनिषेदांची संख्या बरीच मोठी आहे त्यातील काही महत्वाची आहे काही मुळीच महत्वाची नाही त्यापैकी काही उपनिषेदे वैदिक सिद्धांती ब्राह्मण पुरोहित यांच्या विरुद्ध असल्याबद्दल गणली जात वैदिक अभ्यास म्हणजे अज्ञान अविद्या याचा अभ्यास होय याविषयी या, या, या सर्वांचे एकमत होते चार वेद आणि वैदिकशास्त्री याचे ज्ञान हे अख्या दर्जाचे ज्ञान हो याविषयी या, या सर्वांचे एकमत होते वेद हे ईश्वर निर्मित आहे हे अमान्य करण्यात त्यांचे एकमत होते यज्ञ व त्यांचे फल औंदर्य देहिक आहुती आणि ब्राह्मणांना द्यावायची दक्षिणा या ब्राह्मणी तत्वज्ञानातील मूलभूत गोष्टींना शिकवण्यात आलेले सामर्थ्य नाकारण्याच्या बाबतीत त्या एकमत होते तथापि हा काही मुख्य विषय नव्हता त्यांनी केलेली चर्चा ब्रह्म व आत्मा यांच्यावर केंद्रित झाली आहे विश्वाला बंधनात ठेवणारे ब्रह्म हे सर्वव्यापी तत्व असून आत्म्याने परमात्म्याचे ज्ञान करून घेण्यातच आत्म्याची मुक्ती आहे उपनिषदांचा मुख्य सिद्धांत असा की ब्रह्म हे सत्य आहे आणि आत्मा म्हणजे ब्रह्मच होय उपाधित गुंतल्यामुळे आत्म्याला मी ब्रह्म आहे याची जाणीव होत नाही प्रश्न असा होता की ब्रह्म हे सतते आहे काय उपनिषदांचे सिद्धांत मान्य करावायचे की नाही हे या प्रश्नाच्या उत्तरावर अवलंबून होते ब्रह्म हे सत्य आहे हे सिद्ध करणारा कोणताही पुरावा बुद्धाला मिळाला नाही म्हणून उपनिषदाचे म्हणणे त्यांनी अमान्य केले उपनिषदांच्या कर्त्यांना याविषयी प्रश्न विचारले गेले नव्हते असे नाही जे प्रश्न विचारले गेले होते ते असे होते अशा प्रकारचे प्रश्न यज्ञवल्यासारख्या महर्षीला विचारण्यात आले होते बहुधारण्य कोपनिषेद यादवल्ल्याने महत्वाची कामगिरी बजावली आहे त्याला विचारण्यात आले ब्रह्म म्हणजे काय आत्मा म्हणजे काय या प्रश्नावर नेती नेती मला माहीत नाही मला माहीत नाही एवढेच यज्ञवल्ल्य सांगू शकला ज्याच्याविषयी कोणालाच काही माहीत नाही ते सत्य कसे असू शकेल असा बुद्धाचा प्रश्न होता उपनिषदांचे म्हणणे केवळ कल्पनेवर आधारलेले असल्यामुळे ते नाकारण्यात बुद्धाला कोणतीही अडचण भासली नाही मित्र वर्षावासातील आजचा पंधरावा दिवस भगवान बुद्धाने त्यांचा धम्म यामधील पहिला खंड सिद्धार्थ गौतम बोधिसत्व बुद्ध कसे झाले यामधील पाचव्या भागातील बुद्ध आणि त्यांचे पूर्वकालीन यामधील तीन ब्राह्मणे आणि चार उपनिषदे आणि त्यांची शिकवण याचे आपण वाचन श्रवण आणि मनन केले आहे यानंतर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामधील पहिल्या खंडातील सहावा भाग बुद्ध आणि त्यांचे समकालीन यामधील एक बुद्धांचे समकालीन आणि दोन समकालनाविषयी बुद्धांची वृत्ती याचे वाचन श्रवण आणि मनन आपण वर्षावासाचा दिवस सोळावा याला करणार आहोत म्हणून वर्षावासाचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा जय भीम जय बुद्धाय